लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita येथे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक विशेष मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात कृष्णन नायर यांनी महिलांना आर्थिक साक्षरता, बचत, गुंतवणूक पर्याय आणि डिजिटल आर्थिक व्यवहाराविषयी अत्यंत उपयुक्त आणि सखोल मार्गदर्शन केले. नायर यांनी प्रत्यक्ष उदाहरणांच्या माध्यमातून उपस्थित महिलांशी संवाद साधत आर्थिक स्वावलंबनाचे महत्त्व प्रभावीपणे समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर PS Patil यांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे आयोजन वुमन एम्पॉवरमेंट सेल कोऑर्डिनेटर प्राध्यापिका नीलम थोरात यांनी केले होते. यावेळी ICC sale coordinator प्राध्यापिका चंदा हजारे, प्राचार्य डॉक्टर PS Patil, विद्यार्थी, विद्यार्थिनी व महिला प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी व रजिस्ट्रार AD Chavan यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रीतल साळुंखे यांनी केले. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.